नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? तर आमच्या इकडं असं झालं, असं असं झालं पावसाचं वातावरण. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आज म्हणलं तर काय करावं काय करावं, खूप काम, सगळं काम आवरली. आता जरा उसवा आलं, शाळेतून झोपलं. आता म्हटलं आता आपण आपलं काम करावं. <laughs> काय होतं, कधी कधी वेळच मिळत नाही आणि वेळ नाही मिळाला की मग सारा प्रॉब्लेम होऊन बसतो. आणि आमच्या ह्या झाडाचं नाव नाही मला सांगता यायचं, ह्या झाडाला काय म्हणतात, पण ह्याला अशी फुलं येतात. हे फुलं महादेवाला वाहतात आणि आज आहे सोमवार, तर ही फुलं महादेवाला वाहिली जातात. आज महादेवाचाच वार आहे खरं सांगायचं तर, सांगायचं म्हटलं तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ते फुलं आहेत ना, त्याला भरपूर अशी फुलं लागल्यात आणि ढगाळ वातावरण झाले इकडच्या बाजूला. थांबा, असं दाखवते तुम्हाला. आमच्या घरापासून खरं सांगा मला मंडळी कमेंटमध्ये की आमच्या घरापासून कसं वाटतं आमचं घर पाहिल्यास. आता कोणी येत नाही आमच्या इकडं, पण आल्याच्या नंतर एखादं आलं तर त्याला कसं वाटेल की ॲक्च्युली मी आता 2-3 व्हिडिओमध्ये माझं पूर्ण घर दाखवलं आहे. तर नारळाची झाडं, ह्या बाजूला घास, ह्या बाजूला घास, फक्त हे मंदिर हा मध्ये हा थोडा स्पेस ठेवला, कारण का तर कधी चारचाकी गाडी येते किंवा अदरवाईज दुसरं काही ट्रेन, ती ट्रॅक्टर वगैरे येतात हे कधी भरायला. अजून दुसरं काय माती वगैरे टाकायची असेल ती करायला येतं, गुरं वगैरे आणायचे असले तर गुरं आणायचे वेळेस, म्हणून हा स्पेस ठेवला. तर बघा कसं वाटतंय, असं असतं घर. घरचं म्हणजे आमच्या घरचं रुटीन हे सगळं दाजींनी केलं आहे बरं का, त्यांच्या आयडियानुसार, बरोबर आहे का नाही? तर बघा कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि आपला इकडचा घास टाकलाय मोडून, कारण आता ह्याच्यात भरपूर असं गावातच झालं आहे, गवताचं काय उपयोग नाही. मला काढलं होतं पण परत आणखीन आलं चालू म्हणलं. चला, आपला व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा, छोटासा व्हिडिओ आवडला तर सोपं. आजचं पावसाचं वातावरण कसं वाटलं ती पण नक्की सांगा. आमच्या इकडं असं झालं, तुमच्या इकडे कसं झालं नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.